न्यू कन्नड माध्यमिक विद्यालय मोरबगी इथं शिक्षक दिवस उत्साहात साजरा. पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी न्यू कन्नड माध्यमिक विद्यालय मोरबगी, तालुका जत इथं शिक्षक दिवस अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचं आयोजन संस्थेचे चेअरमन श्री चिदानंद पाटील साहेब यांनी केलेले होते. प्रशालेच्या मुख्याध्यापिका प्रेमलता पाटील यांचे मार्गदर्शनाखाली आयोजन केलेले होते. पाच सप्टेंबर हा दिवस संपूर्ण भारतात शिक्षक दिवस म्हणून साजरा केला जातो. पाच सप्टेंबर हा दिवस सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस आहे. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे एक महान तत्त्वज्ञ, शिक्षक व उत्तम लेखक होते. तसेच आपल्या भारताचे दुसरे राष्ट्रपती होते. एकोणीसशे बासष्टपासून आपण डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त शिक्षक दिवस साजरा करत आहोत. या दिवशी शिक्षकांच्या योग्य कर्तृत्वाचा सन्मान केला जातो. शिक्षकांमुळे देशाचे भावी नागरिक संस्कारक्षम बनतात. देशाच्या जडणघडणीत शिक्षकांचा वाटा मोलाचा आहे. त्यांच्यामुळे डॉक्टर, इंजिनियर, वकील, कलाकार, शास्त्रज्ञ, राजकारणी, शिक्षक, उद्योजक इत्यादी घडतात. देशाचा विकास हा शिक्षणाच्या गुणवत्तेवर अवलंबून असतो. या कार्यक्रम माजी सभापती श्री अडवेप्पा घेरडे, श्री चिदानंद पाटील यांनी मिळून श्री लक्ष्मण अंकलगी, चणबसू बगली, संजय पाटील, गोपाल मांग, शेटप्पा कांबळे, भीमाशंकर परीट, बसवराज बिज्जर्गी, चंदू खारकल, धानय्या हिरेमठ, सीताराम गवंडी, वसंत बगली, प्रकाश कांबळे, रमेश उमराणी, लक्ष्मण्णा साबळे, अशोक बिरादार, श्रीशैल बिरादार शेजुळे, मठपती भुगार, गिरमल्ला बिरादार, प्रेमलता पाटील रुग्गी, निर्मला कारकल, बिज्जर्गी हिरेमठ इत्यादी आजी माजी शिक्षकांचा भव्य सत्कार सोहळ्याचं आयोजन केलेले होते. या कार्यक्रमात शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सर्वांना सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमामुळे शिक्षक हा ज्ञानाचा आणि पवित्रतेचा सागर आहे म्हणून दिसून येतात. समाज मनाचं अचूक वेध घेणारं आपल्या हक्काचं न्यूज चॅनल. या आपल्या यूट्यूब चॅनलला सर्च करून सबस्क्राईब करा आणि अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचा मोबाईल नंबर तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर सेव्ह करा. Power Marathi news network, Basavaraj Bijjargi, Umadi. एकच नजर, चौफेर खबर. Power Marathi news.